हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. तर ज्या दिवशी मी आज माझी तुम्हाला प्रेग्नन्सीमधली एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे ज्यावेळेस आमच्या बाळाचे ठोके कमी झाले हे समजण्यात आलं, त्यावेळेस आम्ही दोघेजणं सोनोग्राफीला गेलो. सोनोग्राफीमध्ये समजलं की बाळाचे ठोके पूर्णपणे कमी आहेत. त्या मॅडमने आम्हाला रिपोर्ट सांगितला की तुम्ही त्या रिपोर्टमधून तुम्ही जिथे ॲडमिट व्हायला जाणार आहात तिथे ॲडमिट व्हायला जावा. तर आम्ही जर अजून वेट करत असतो, मी जर ती सोनोग्राफी वेळच्या वेळी केली नसती तर कदाचित आमचं बाळ आमच्यापर्यंत मिळालं नसतं. तर आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी मला ॲडमिट करण्यासाठी केस पेपर वगैरे का आम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलला माझी डिलिव्हरी झाली आणि तिथे आम्ही गेल्यानंतर तिथे मला केस पेपर वगैरे काढायला सांगितलं. आमच्या मिस्टरांनी, आम्ही दोघीच सोबत होतो, माझ्यासोबत कोणी नव्हतं. मग आम्ही दोघांनी केस पेपर काढला. त्याच्यानंतर ॲडमिट करून घेतलं. इंटरनल चेकअप वगैरे चालू होतं, पण पिशवीचं तोंड काय ओपन नव्हतं, त्याच्यामुळं नॉर्मल डिलिव्हरी होणं काही शक्य नव्हतं, कारण की नुसता 8वा महिना लागून 15 दिवस कंप्लीट झाले होते. त्याच्यानंतर मग ज्या दिवशी मला मॅडम बोलल्या की काय नाही, आपण तुझं पिशवीचं तोंड ओपन नाही होणार आहे, तुझी उंची पण कमी आहे, आपण तुला शिजरला घेऊया. तर म्हटलं ठीक आहे चालतं, मला माझ्या बाळासाठी मला रिस्क नाही घ्यायची मॅडम. तर मॅडमनी मला सांगितलं की काय नाही, तुला आपण दुसऱ्या दिवशी शिजरला घेऊया, काय खाऊ नकोस. असं करत करत मॅडमनी मला पूर्णपणे संध्याकाळी 12 वाजता शिजरला घेतलं. तर त्यावेळेस मी दिवसभर काही खाल्लं पिल्लं नव्हतं. भूल उतरली लगेच, शिजर झालं, मुलगा झाला. स्वामींच्या कृपेने मला मुलगा झाला. मग भूल उतरली माझी. त्याच्यानंतर भूल उतरल्यानंतर कोणी माझ्यासोबत नव्हतं, माझे मिस्टर आणि मी आणि माझी आई तेवढी अधूनमधून येऊन जायची, कारण की गव्हर्मेंट हॉस्पिटल होतं, तिथं जेवणाची वगैरे सोय असायची, नाश्ता वगैरे मला हे बाहेरून आणून द्यायचे. खरं तर आमच्यासोबत कोणीच नाही आहे. आमचा प्रवास हा दोघांनी, आम्ही 4 वर्षात दोघांनीच केला आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा सिच्युएशनमध्ये आपली म्हणणारी लोकं आपल्या जवळ येतात, पण आमच्यासोबत कोणीच नव्हतं. खरं तर खूप स्वामीने आम्हाला पाठिंबा आणि बळ दिलं आहे, त्याच्यामुळं आम्ही हा इथपर्यंतचा प्रवास पार केला. आणि माझे मिस्टर म्हणशीला तर मला त्यांनी खूप सपोर्ट केला आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे आणि आमचं बाळ आमच्यापर्यंत आलं खरंच. आणि इथून पुढे मला फक्त एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की माझा चॅनल नवीन आहे, मी खूप प्रयत्न करते यूट्यूबसाठी, तर जेवढं शक्य होईल तेवढं मला सगळ्यांनी मदत करा. आणि चॅनलवर नवीन असाल, नवे व्ह्युअर्स येत असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. हा माझा एक संदेश तुम्हाला सगळ्यांपर्यंत सांगणं आहे की वेळच्या वेळी सोनोग्राफी करा, आपापली काळजी घ्या. आणि ज्यावेळेस अशी काही सिच्युएशन येते त्यावेळेस तुम्ही लवकरात लवकर दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून आपलं बाळ आपल्या हाती व्यवस्थित यावं. चल, I hope सगळेजण ठीक असाल. तर मी व्हिडिओ इथंच थांबवते आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला. इथून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन. ओके, चलो बाय.